तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अनगरमध्ये. तर अनगरमध्ये आपला एक प्लॉट आहे एक एकराचा शिमला मिरचीचा, ज्या मिरचीला आत्ता फक्त झालेले आहेत वीस दिवस. तर एक हे वीस दिवसाची मिरची सध्या वातावरणात आणि सध्या कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि हा ओपनला आहे प्लॉट. तर याच्यामध्ये कशा पद्धतीची मिरची आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर पहिलं वीस दिवसाची मिरची मित्रांनो, तुम्ही ती मिरची बघून घेऊ शकताय. मिरची दाखवा. तर मिर मित्रांनो, विशेष म्हणजे या मिरचीमध्ये तुम्ही बघू शकता ही मिरची आत्ता वीस दिवसाची आहे आणि याच्यामध्ये जर तुम्हाला फुटवा आणि ब्रांचेस बघायच्या झाल्या तर तुम्ही हा बघू शकताय. तर फुटवा याच्यामध्ये जो निघत आहे हा सुरुवातीला हे नवीन ब्रांचेस निघत आहेत आणि इथे बघू शकताय इथे, आणि ह्याला फक्त आत्ता पंचवीस दिवस झालेले. तर याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं तुम्हाला आजार वगैरे आढळून येणार नाही. आणि तसेच आता पंचवीस दिवसाच्या मानाने याच्यामध्ये तुम्हाला कळी सेटिंग वगैरे बऱ्यापैकी होत असल्याचे दिसून येते. हे बघू शकताय, ह्या झाडामध्ये तुम्ही बघू शकताय याला दोन ब्रांचेस खूप मोठ्या निघालेल्या आहेत आणि तसंच तुम्ही हेही बघू शकताय. असे आपल्याकडं प्रत्येक झाड प्रत्येक झाडांना फुटवा आणि त्यांच्या ब्रांचेस खूप चांगल्या पद्धतीने निघालेल्या दिसत आहेत. आणि याच्यामध्ये जर कळी बघायची झाली तर एकदम छोटे छोटे कळी आत्ता सुरुवातीलाच लागत आहे. तर ही बघू शकताय, अजूनही पाच ते सहा दिवसामध्ये कळी पूर्णपणे याचं फुलामध्ये रूपांतर होऊन <clears throat> तुम्हाला ही उमललेली दिसेल. तर हा असा हा एक एकराचा प्लॉट आहे आणि ओपनमध्ये हा प्लॉट एकदम खूप अतिशय चांगल्या पद्धतीने सध्या आलेला आहे. आणि वातावरण तुम्ही बघू शकताय, सध्या हे ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हा प्लॉट खूप चांगल्या पद्धतीचा आलेला आहे. तर चला शेतकऱ्यांशी थोडंसं बोलून बघूया, तर कशा पद्धतीने त्यांना आपलं हे पहिलं शेड्यूल दिलेलं आहे, तर कसा रिझल्ट आहे याचा थोडंसं बोलून बघूया. नमस्कार मामा, काय नाव आपलं?
नमस्कार. गजेंद्र गुंड.
गजेंद्र गोंड. आपलं अनगरमध्ये हे क्षेत्र.
हा हां.
तर मामा, ह्याला आपण पहिलं दहाच दिवसाचं शेड्यूल दिलं होतं, झाडं एकदम बारकी होती तेव्हा एक दहा दिवसाचं शेड्यूल दिलेलं.
होय. हां. होय.
तर हे तुम्हाला शेड्यूल कशा पद्धतीचं वाटलं?
एक नंबर वाटतं.
त्या दहा दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसतोय का झाडांमध्ये?
हा, जाडी झाली नाही काडी.
हा, काडीची जाडी वगैरे झाली, फुटवा वगैरे, कळी लागलेली तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसतंय.
फुटवा व्यवस्थित दिसते.
तर मित्रांनो, मामाने सुरुवातीला आपल्याला यूट्यूबमधूनच कॉन्टॅक्ट केला होता. त्यांचे जे मुलगा आहे त्यांनी आपल्याला यूट्यूबवरनं कॉन्टॅक्ट करून आपल्याशी संपर्क साधून हे प्लॉटवर आपण आलो. त्याच्यानंतर यांना एक दहा दिवसाचं शेड्यूल दिलं होतं आपण सुरुवातीच्या, आणि त्याच्यानंतर हे फक्त वीस दिवसाचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं रिझल्ट आपल्याला दिसलंय. तुम्हालाही शेड्यूल आपलं ऑनलाईनचं किंवा प्रत्यक्षात शेड्यूल हवं असेल तर तुम्ही आपल्या नंबरवरती कॉल करू शकताय. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीशीर व्हिडिओसोबत. धन्यवाद.